Hello friend, welcome to Motivational Corner. मी दिलीप धनगर. आजचा विषय आहे जिज्ञासा. मित्रांनो, आयझॅक न्यूटन नेहमी म्हणायचे वेळ एकसारखी असते. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणायचे वेळ दुसऱ्या वस्तूच्या तुलनेने सापेक्ष असते. त्याच काळात अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी आकाश, वेळ, वेग आणि गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षण या संबंधित काही विचार मांडले आणि त्यातूनच त्यांचा E equal to M C square हा सिद्धांत समोर आला आणि या सिद्धांताच्या आधारावरच ॲटॉमिक बॉम्बची निर्मिती झाली. तदनंतर आईन्स्टाईन यांनी लाईट ही छोट्या छोट्या बिंदूंची मालिका आहे असं प्रतिपादन केलं आणि त्यातूनच विद्युत विस्तारीकरणाचं जाळं निर्माण झालं. आईन्स्टाईन यांच्या बहिणीने त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना एक लाल रंगाची मॅग्नेटिक कंपास भेट दिली होती. त्यांना आनंद झाला. त्यांनी प्रश्न निर्माण केला, या कंपासवरील सुई नेहमी उत्तर दिशेलाच का दिसते? इथे कोणीतरी आहे जो ही सुई हलवतो आहे, परंतु तो मला दिसत नाही. मित्रांनो, मला अल्बर्ट आईन्स्टाईन व्हायचं नाहीये, परंतु खालील प्रश्नांवर प्रयत्न करायचा आहे असा मला शोध लागलेला आहे. माझ्याकडे चिंतनशील मन आहे का? माझं मन प्रत्येक प्रश्नावर उलटसुलट चर्चा करता का, विचार करता का? कल्पनांच्या जोरावर मी उत्तर शोधू पाहतो का? विश्वाची चिंता माझं मन व्यापून टाकते का? चला आपण आता थोडं कल्पनांच्या विश्वात जाऊया. फॅन उलटा का फिरत नाही? रिव्हर्स गिअरमध्ये गाडी वेगाने का धावत नाही? लवचिक मटेरियल वापरून फ्लेक्झिबल ब्रिज का बनवता येत नाहीत? किंवा इमर्जन्सी ब्रेक लावून गाडी न घसरता का थांबत नाही? हे सगळे प्रश्न जे आहेत मित्रांनो, ते वास्तविकतेला अनुसरून नाही आहेत, परंतु याच्यातच विश्वाची निर्मिती आहे. यातील एकाही प्रश्नाचं उत्तर मी बरोबर देऊ शकलो तर मला आईन्स्टाईन भावले असं मला म्हणण्याचा अधिकार आहे. परंतु त्यासाठी आपल्याला आपल्या मनात, आपल्या व्यक्तिमत्वात उत्सुकता, जिज्ञासा आणि कुतूहल असणं गरजेचं आहे.
म्हणून या मॉरल ऑफ स्टोरी जर आपण म्हणू तर आपल्यामध्ये काही असामान्य नसलं तरी चालेल, परंतु आपल्या मनात जिज्ञासा असणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर निश्चितच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कारण आपण आपलं एक लाईक मला नवीन उत्कृष्ट विचार आणण्यासाठी प्रवृत्त करतं आणि मला खात्री आहे तुम्ही मला नाराज करणार नाहीत. मी पुन्हा लवकरच तुम्हाला भेटेल. Thanks friends.